नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया EPS pension योजनेत मोठा बदल, सरकारने जोडला DA, जाणून घ्या कसा मिळणार फायदा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. EPSमध्ये केंद्र सरकारने अलीकडेच एक मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयाअंतर्गत आता EPS pension योजनेत महागाई भत्ता DA समाविष्ट करण्यात आला आहे. या बदलामुळे लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना दर महिन्याला वाढीव पेन्शन मिळणार आहे आणि त्यांची आर्थिक स्थिती अधिक बळकट होणार आहे. DA जोडल्यामुळे मिळणारे मुख्य लाभ. DA समाविष्ट केल्यामुळे EPS पेन्शनधारकांना अनेक फायदे मिळणार आहेत, यामध्ये खालील बाबींचा समावेश होतो. मासिक पेन्शन रकमेतील वाढ, वाढत्या महागाईपासून संरक्षण, जीवनशैलीत सुधारणा, दीर्घकालीन आर्थिक स्थिरता, वृद्धांना अधिक स्वायत्त आर्थिक परिस्थिती मिळवण्याची संधी, सरकारी योजनांचा अधिक लाभ घेण्याचा मार्ग मोकळा, आर्थिक ताणतणावात घट. DA जोडल्यामुळे होणारा आर्थिक परिणाम. DA जोडल्याने EPS पेन्शनधारकांची एकूण मासिक कमाई वाढेल. विशेषतः त्यांच्यासाठी ही पेन्शन आयुष्याचा मुख्य आर्थिक आधार आहे, त्यांच्यासाठी हा बदल अत्यंत फायदेशीर ठरेल. EPS पेन्शनमध्ये वर्षानुसार वाढीचा अंदाज. वर्ष जुनी पेन्शन, नवीन पेन्शन 2023 10,000 11,000, 2024 10,500 11,500, 2025 11,000 12,100, 2026 11,500 12,650, 2027 12,000 13,200, 2028 12,500 13,750, 2029 13,000 14,300. सामाजिक आणि आर्थिक प्रभाव. EPS योजनेत DA जोडल्यामुळे केवळ वैयक्तिक आर्थिक स्थिरता वाढणार नाही, तर संपूर्ण समाजावरही सकारात्मक परिणाम होणार आहे. पेन्शनधारकांची क्रयशक्ती वाढेल, आर्थिक असमानतेत घट होईल, सामाजिक सुरक्षेत सुधारणा होईल, वृद्धांचे जीवनमान उंचावेल, पेन्शन योजनांवरचा विश्वास वाढेल. सरकारचा हेतू आणि उद्दिष्टे. EPS योजनेत महागाई भत्ता जोडणे हा सरकारचा निवृत्त नागरिकांच्या कल्याणासाठीचा एक सकारात्मक निर्णय आहे. यामागील मुख्य उद्दिष्टे पुढील प्रमाणे बघूया. वृद्धांच्या आर्थिक सुरक्षिततेची खात्री करणे, जीवनशैलीत गुणवत्ता वाढवणे, वाढत्या महागाईपासून संरक्षण मिळवून देणे, आर्थिक योजनांची अंमलबजावणी परिणामकारक करणे, सामाजिक न्याय साध्य करणे, एकंदर आर्थिक विकासात योगदान देणे. DA जोडण्याची प्रक्रिया कशी असेल? सरकारने ही प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि सुलभ करण्यासाठी पुढील पावले उचलली आहेत. टप्पा तपशील. नोंदणी ऑनलाईन, ऑफलाईन दोन्ही पद्धतीने रजिस्ट्रेशन होऊ शकते. कागदपत्र तपासणी, आवश्यक कागदपत्रांची पडताळणी, प्रक्रिया पालन, सोपी व स्पष्ट कार्यपद्धती, पेमेंट, DA समायोजनसह पेन्शन अदा, पुनरावलोकन, वेळोवेळी योजनेचा आढावा. या प्रक्रियेच्या माध्यमातून सरकार प्रत्येक पात्र नागरिकाला त्यांच्या हक्काचा लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहे. इतर महत्त्वाचे पैलू. DA जोडण्यासोबतच पुढील बाबींचा विचार करणे महत्त्वाचे आहे. आर्थिक समावेशन, सर्व निवृत्त नागरिकांचा आर्थिक मुख्य प्रवाहात समावेश करणे. सामाजिक परिणाम, समाजात वृद्ध नागरिकांबद्दलचा दृष्टिकोन सकारात्मक होईल. आर्थिक स्थिरता, पेन्शनधारकांचा आर्थिक पाया अधिक मजबूत होणे. महागाईपासून संरक्षण, प्रत्येक वृद्ध नागरिकास बाजारातील चढउतारांचा योग्य सामना करता यावा. सरकारी प्रयत्न, या निर्णयातून सरकारची वृद्ध कल्याणाबाबतची गंभीरता दिसून येते. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.